नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण सुरुवातीची बातमी बघणार आहोत बर्ड फ्लू संदर्भातली, कारण बर्ड फ्लूचा पोल्ट्री उद्योगाला मोठा फटका बसल्याची माहिती आता समोर येते. कारण 40% यातले भाव घसरलेत असं कळतंय. आपल्याला माहिती आहे कावळे आणि त्याचबरोबर रानबतकांचा मृत्यू होतोय, काही ठिकाणी कोंबड्यांचा देखील मृत्यू होतोय आणि H5N1 व्हायरसमुळे आणि त्याचबरोबर वातावरणातल्या बदलांमुळे दरवर्षी हा व्हायरस येतो. पण H5N7 या घातक व्हायरसची मात्र कोणतीही लक्षणं नाही आहेत. हा विषाणू माणसांसाठी देखील घातक आहे. 70 डिग्री सेल्सिअस तापमानात चिकन गरम केल्यानंतर हे याच्यातला सगळा विषाणू नष्ट होतो. पण या सगळ्या गैरसमजांचा आणि अफवांवर पोल्ट्री उद्योगावर आधारित शेतकऱ्यांना मात्र फटका बसतोय अशी माहिती कळते. Maharashtra poultry farmers and breeders असोसिएशननं ही बाब आता स्पष्ट केली आहे. आणि आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपल्याला माहिती आहे की राज्यात परभणीमधली मगाशी बातमी आपण बघितली होती, जिथे कोंबड्यांचा मृत्यू व्हायला सुरुवात झाली होती. 400 पेक्षा अधिक कोंबड्यांचा तिथे मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर राज्यात या बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याची बाब स्पष्ट झाली होती. पण त्याचबरोबर बर्ड फ्लूचा या पोल्ट्री उद्योगाला मोठा फटका बसलेला आहे. 40% भाव घसरलेत आणि या सगळ्या गैरसमजांचा पोल्ट्री उद्योगावर आधारित शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. याच्याच संघटनेनं या संदर्भातलं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या संघटनेने नेमकं काय म्हटलंय हे देखील जाणून घेणार आहोत. प्रशांत बाग आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, या संघटनेनं काय म्हटलंय सविस्तर सांगाल?
रेणुका, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या संघटनेने हे स्पष्ट केलंय की बर्ड फ्लू म्हणजे नेमका काय, तर कोणते कोणते व्हायरस आहे हे शास्त्रीयदृष्ट्या समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता दरवर्षी खरं तर वातावरणामध्ये जे बदल होत असतात, अनियमित तापमान होत असतं, या तापमानामुळे अनेक व्हायरस येत असतात आणि यातलाच एक व्हायरस जो आहे तो H5N1 आणि हा H5N1 virus जो आहे हा दरवर्षी येत असतो. आणखी दरवर्षी हा वातावरणात बदल होतो, आणखी त्यानुसार काही ना काही पक्षी मरत असतात, या व्हायरसचा प्रादुर्भाव होत असतो. आता जे बर्ड फ्लू आपण ज्याला म्हणतोय किंवा ज्यामुळे पक्षी मरतायत किंवा ज्यामुळे रानबतकं मरताय, काही ठिकाणी चिकन मरतंय, काही ठिकाणी कावळे, तर हे सगळे H5N1 व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्यामुळे. पण बर्ड फ्लू कोणत्या व्हायरसला म्हटलं होतं तर H5N7 हा खरं तर घातक व्हायरस आहे. पण या H5N7 या घातक व्हायरसचे कोणतेही लक्षणं अद्यापपर्यंत आढळून आलेले नाहीये. केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, आरोग्य यंत्रणा असो, कोणीही H5N7 ची पुष्टी कोणीही केलेली नाहीये. आणि हाच व्हायरस खरं तर माणसांसाठी घातक मानला जातो. आपल्या देशामध्ये हा व्हायरस अजूनपर्यंत कुठेही नाहीये. आपल्या देशामध्ये चिकन खाण्याची जी सवय आहे सगळ्यांना, ती पूर्णपणे गरम करून खायची सवय. 70 अंश सेल्सिअस तापमानाच्या वरती ज्यावेळेस आपण तापवतो पाणी, ज्यावेळेस चिकन तापवतो, तर त्यावेळेस सगळे व्हायरस या पाण्यामध्ये नष्ट होत असतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारची घातक लक्षणं नाहीये. गैरसमज प्रचंड होत आहे, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे आणि याचबरोबर पोल्ट्री उद्योगाला मोठा फटका बसला. जवळपास 40% भावात घसरण झालेली आहे. ही घसरण तशीच अजूनपर्यंत सुरू आहे. महाराष्ट्र पोल्ट्री फार्मर्स जी असोसिएशन आहे आणि ब्रीडर्स असोसिएशन यांनी सुद्धा हे स्पष्ट केलंय की कृपया गैरसमजावर आधारित अफवा पसरू देऊ नका. H5N7 हा घातक व्हायरस आता त्याची लक्षणं कुठेही नाहीये. जे वातावरणातील बदलामुळे मृत्युमुखी पडतायत ते H5 N1 या व्हायरसमुळे पडतात. रेणुका,
धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.